वाळून फिरून वरनं सगळ्या खाली आणल्या. मस्त देवाबत्ती वगैरे सगळी झाली आहे ना आका?
हा.
आता मस्त आका आमची चहा पिती.
आता चहा प्यायचा, मग सांडग्याची भाजी बनवायची.
आता वाजल्यात घड्याळात 7. आता मस्त भाजी बनवायची आहे ना आका?
हा, सांडग्याची.
आता मस्त आकाने सांडगे केल्यात का नाही तुम्हाला दाखवलेली आहे आहे ना रेसिपी? म्हणजे रेसिपी म्हणजे सांड कसे बनवायचे ते दाखवले. तर आता आज आका तुम्हाला छानपैकी सांडग्याची भाजी करून दाखवणार आहे. ताईंची कमेंट होती की सांडगे करून दाखवा म्हणा आकाला. मग आता आकाच्या गावरान पद्धतीने आका तुम्हाला सांडग्याची भाजी करून दाखवणार आहे ना आका?
हा, तवर या चहा प्या.
तर या चहा प्यायचं मस्त फुलपदरात चहा.
Bye bye.
चहा दिलाय. बोलो अक्का.
या चहा प्यायला.
मग काय, चहाशिवाय आळस जात नाही.
कटाळा जातो.
मग काय, पी चहा तवर मग.
मग भाजी बनव.
नंतर बोलू म्हणा तोवर, आहे का नाही? चहा पिती तवर अक्का. आता पिली ना?
चहा पिली की. हो.
गेला कटाळा चहा पिऊन?
गेला कटाळा, आळस जातो चहा प्यायल्यावर.
हा ना?
हा.
चालते आता मस्त का तू काय करणार आहे आज?
सांडग्याची भाजी.
सांडग्याची भाजी. आता सांग काय काय साहित्य घेतलंय?
सांडगा घेतलाय.
हां.
कांदा कापून घेतलाय. लसूण घेतलाय, कोथमीर घेतली, शेंगदाणे घेतल्यात, गरम मसाला, हळद आणि काळं तिखट.
हां.
एवढं.
आणि मीठ.
मीठ आणि तेल घ्यायचं आणि ते भाजायचं.
बरं, आता काय करायचं सांग लवकर.
आता भाजायचं.
आता इथं कढई ठेवली तापायला.
ते भाजून घ्यायचं.
हां.
आणि आवर दोघं मोकळं करायचं. दोन करायचं एकाच.
बरं, आता तुझ्या मनाने कर.
कांदा परत.
आता मस्त हे भाजून घ्यायचं का?
हा.
आमच्या आकाने केले सांडगे आहे ना? 2 दिवस वाळावं लागतं, छान कडक वाळल्यात आहे ना?
कडक वाळलेलं चांगलं होत्यात. त्याला बुरा लागत नाही, कुमाट लागत नाही.
बनवून पण दाखवलं ना, आता करून दाखवते भाजी मस्त अशी सांडग्याची. थोडं तेल टाकून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं.
आंब्याच्या आडी काढायचा, आंब रस करायचा.
हां.
आणि त्या चपात्यावर आंब रसावर सांडगा मोकळा करायचा तोंडीला.
होय.
हा. लय भारी आहे.
छान लागते हा ह्याच्या संग रसाबरोबर.
रसाबरोबर चांगला लागतो.
आंब्याचा रस आणि मस्त सांडग्याची भाजी.
चांगला मोकळी भाजी.
मोकळी भाजी.
गावालाही न्यायचं मला तरी आपण नेतो करून, आहे ना?
कुठे बी चालतो सांडगा.
पारंपरिक पद्धतीचे जुनं होय.
जुनं आहे.
पहिल्यापासून आलेलं उन्हाळा कामातलं सांडग्याची भाजी खूप छान लागते पण.
चांगले लागते.
मस्त असं लाल भाजून घ्यायचं. भाजलं का? खमंग वास सुटला का? एक ताई म्हणल्या सांडग्याची भाजी पण सांगा आकार करून दाखवायला. आता असं लाल भाजून घ्यायचं आहे ना का? तेल टाकायचं ना, छान भाजून घ्यायचं सांडगं. आता
कांदा.
लसूण ठेसून घेतलं ना त्यात?
हा.
टाक. आका म्हणली उकळात करून छान लागते भाजी.
चांगली लागते कुठल्यावर.
म्हणले मिक्सरला नको टाकायला आहे ना. आता असं लसूण ठेसून घ्यायचं छानपैकी, उकळात घेतलाय, चवदार लागतं पाट्यावचं उकळातलं. आमच्या आकाला मिक्सरवरच्या भाज्या आवडत नाहीत. आता कांदा टाकून घ्यायचा छान.
कांदा टाकून घे.
आता मस्त कांदा टाकून घेऊन परतून घ्यायचा आहे ना का?
चांगला लाल परतून घे.
तुला आवडते ना का खूप?
आवडते.
आमच्या आकाला जुनंच आवडतं. पहिलं म्हणले सांडगं करायचं.
पाहुणा आला म्हणजे सोपं कालवण हीच.
सांडगा.
सांडग्याची भाजी, भातवड्या भाजायच्या. आंब्याचं लोणचं, भातवड्या, भाकरी ज्वारीच्या. मग ते पाहुण्याला जेवू घालायचं.
उन्हाळ्यात हेच होत आहे का नाही? पाहुणा खुश झाला पाहिजे. पातळ आंब्याचा रस आणि सुका सांडगा.
सुका सांडगा.
आणि गरम गरम चपाती आहे ना? छान लाल भाजून घ्यायचा ना असा.
हा.
आमच्या अक्का म्हणते पहिली फोडणी कडक बसवाय पाहिजे आहे ना का? सारखं आका माझ्या थोडंच हाय ना आका, हाय ना आका, मला नाव ठेवतात म्हणजे सारखं हाय ना आका हाय ना आकाच करते. <laughs> ते काय झालंय, सारखं माझ्या तोंडातच येते अक्का आका म्हणून मी हाय ना अक्का हाय ना अक्का म्हणते. काय कायला आवडत नाही पण मला सवय लागली म्हणून आहे ना. आमच्या अक्काला आवडतं सारखं माया थोडासा अक्का अक्का.
छान आता मस्त परतून झाले आहे ना. खरपूस असा परतून घ्यायचा. आता काय टाकते?
शेंगदाणा.
आता काय मसाला टाकून घेते ना, गरम मसाला.
हे तिखट मसाला.
घरचा आपला घरगुती काळा मसाला.
काळा मसाला.
हळद, थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आहे ना. निम्मा सांडगा आता ही भाजीत टाकायचा आणि हे निम्मा ठेवला ती नंतर कुटून टाकायचा.
थोडा बारीक करायचा.
हा, सगळा टाकून घ्यायचा नाही. आता ह्यात परतून घ्यायचा. छान वास सुटलाय अक्का. आता काय टाकते? मीठ टाकून घेते ना. मीठ पण ह्यातच टाकून घ्यायचं.
हो.
आता मस्त फोडणी झाली ना. आता
कडक झालं, कडक.
मस्त पाणी टाकून घ्यायचं असं. बघा आता. आता ही उकळी काढायची नाही ह्याला तवर.
उकळी आल्यावर ते टाकायचं की म्हणजे ते.
हां, हे काय करते?
मी सांडगं बारीक करते थोडं आबड.
मग ते आमटीत टाकायचं का वरनं?
रस्सा उतरतो म्हणजे.
रशी उतरायला का? आता आका ह्यात कुटती, कारण का म्हणजे रशी छान लागत आहे ना. आणि
फुटल्यावर जरा गट होती आमटी.
हा का? आता मस्त इथं उकळी फुटत आली आहे ना. छान आता उकळी फुटते तोपर्यंत इथं आका एकजीव करते त्याचा.
बस झालं आता.
असं बारीक करून घ्यायचं. असा चुरा करून घ्यायचा थोडासा. म्हणजे सांडग्याचा फ्लेवर, म्हणजे असा वास येतो आतमध्ये आहे का नाही, छान मिळून येतं भाजी.
मिळून येतं.
साधी सोपी पद्धत आहे, काय अवघड नाही. आणि ते पण आकाच्या हातचा सांडगा.
शेंगदाणं बारीक केल्यात, लसूण आणि शेंगदाणं आणि सांडगं ते टाकायचं.
लसूण, शेंगदाणा आणि कोथिंबीर वाटली ही मागाशी आहे का नाही?
हो, आता ही वरनं टाकायचं. उकळी फुटायला लागली.
हा ना. आता मस्त इथं उकळी फुटली. छान टाकलं. आता ते बी टाकून घ्यायचं सगळा चुरा आहे का नाही?
मिळून येतं म्हणजे. मग तसं आका टाकल्यावर ते तसंच राहतं.
हा का?
चांगली शिजून द्यायची 10, 15, 20 मिनिटं आहे ना, तवा शिजतो सांडगा.
उकळी फुटून द्यायची.
आता 10-15 मिनटं चांगली शिजून द्यायची ना.
शिजलं सांडगं जरा शिजून द्यायचं. आणि रशी उतरतो कमी गॅसवर.
हां, बारीक गॅस करायचा, लय फुल नाही करायचा. मग बघा कशी मस्त भाजी होती आकाच्या हातची, आहे ना आका?
खाऊन बघा.
खाऊन बघा सांग त्यांना आता.
करून बघा. करून बघा, खाऊन बघा, कसं लागते टेस्ट ती सांगा.
अगं आकाचा व्हिडिओ खूप लोक बघतात आणि त्यांना तुला आवडती.
सांगा, नाही पटलं बघा, असं सांगा काय करायचंय ते. आणि बघा कसं केलंय.
छान छान रेसिपी आका दाखवती तिच्या आवडीच्या.
बघा कशी तरी आली.
बघा सांडग्याची किती तरी आली आहे का. आता ज्वारीची भाकरी करायची ना?
हा, ज्वारीची भाकर आणि बघा किती खाऊन खरपूस लागल.
बघू शकता मस्त अशी भाजी झाली सांडग्याची, आहे ना का?
बघा भाजी.
बघा भाजी, दोन भाकरी जास्त चुरून खातात आहे ना?
आणि करा म्हणते.
हा.
पुरायची नाही गड्या माणसाला खायला,
<laughs>
आवडती भाजी.
आमच्या आकाची खूप आवडती भाजी सांडगा. मटणाच्या भाजीला काय करता, असा कट आलाय छानपैकी.
घाला, अशी भाजी बनवा आणि खा. बघा कशी येते वाटते तुम्हाला. आणि मग सांगा कशी वाटली ती, करून खा.
मग काय, मस्त भाजी केली आकाने, बघू शकता. मस्त शिजलाय सांडगा बी. चालतंय. आमच्या अक्काचा सांडगा आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आता चला, आता मस्त आम्ही जेवण करतो म्हणाव, तुम्ही पण जेवा.
आता जेवण करतो आम्ही, तुम्ही बी करा, खावा सांडगा असा करून.
कसा वाटला कमेंट करून सांगा म्हणा.
कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा.
चालतंय.